जे IUI आणि IVF आपण जे करतो त्यामध्ये जी व्हॅल्यू असते त्याच्या तुलनेत तरी मेडिसिनची अमाऊंट खूप कमी आहे. आम्ही बाहेरसुद्धा ट्रीटमेंट घेत होतो, पण आम्हाला 1-1.5 वर्ष काही आम्हाला रिझल्ट नाही मिळाला. सो आम्ही बाहेरची जी ट्रीटमेंट आहे ती थांबवून आम्ही रोहाटी आयुर्वेदकडे आलो आणि तिथे आम्ही ट्रीटमेंट चालू केली. मी पूजा निखिल लेंडे. मी रोहाटी आयुर्वेदमध्ये 1 वर्ष ट्रीटमेंट घेतली होती आणि मला छान प्रेग्नन्सी राहिली आणि मला PCOSचा त्रास होता, तर मला स्टार्टिंगलाच एका महिन्यातच ट्रीटमेंटमुळे प्रेग्नन्सी राहिली. पण आम्ही पंचकर्म नव्हते केलेले, पण पंचकर्म आम्ही नंतर केले. तो सो पंचकर्ममध्ये आम्ही लघुवमन विरेचन फर्स्ट टाईम स्टार्टिंग केली, नंतर 3 बस्तीचा कोर्स केला. पंचकर्मच्या मॅडमनी खूप छान पंचकर्मची जी पद्धत आहे ती खूप छान समजावून सांगितली आणि त्यामुळे आम्हाला खूप छान रिझल्ट पण मिळाला आणि आम्हाला छान प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली आणि आमच्याकडे आता एक छान मस्त गुटगुटीत बाळ आहे. सो मी रोहाटी आयुर्वेदांचे खूप मनापासून आम्ही त्यांना खूप thank you म्हणतो. आणि मेडिसिन डिपार्टमेंटनी सुद्धा खूप छान औषधे जी आहेत ती खूप छान समजावून सांगितली आणि सो ती जी औषधं आहे तो वेळेवर घेतल्यामुळे खूप छान रिझल्ट वेळेवर येत होता आणि शरीरामध्ये पण जे उष्णता वाढायची, कफ तयार होत होता तो सुद्धा कमी कमी व्हायला लागला आणि शरीरामध्ये सुद्धा वेगवेगळे ते बदल जे आहेत जाणवत गेले. त्यानुसार औषधे जी वेगवेगळी चेंज करण्यात आली आणि जे पंचकर्मच्या मॅडम आहेत त्यांनासुद्धा आम्ही जेव्हा जे काही बस्तीची पद्धत आहे ती समजली नाही ती त्यांना परत आम्ही कॉल करून विचारायचो, त्या आम्हाला पुन्हा पुन्हा सांगत होत्या. म्हणजे त्यांनी असं खूप छान पद्धत त्यांनी समजावून सांगितली आणि आम्ही बस्तीचा कोर्स घरीच केला. सो आम्हाला असं नाही वाटलं की घरी करते खूप अवघड आहे वगैरे, असं काही नाही. त्यांनी जी पद्धत वेळोवेळी समजावून सांगितल्यामुळे ती आम्ही जी बस्ती आहे ती छान आमच्याकडून पार पडली आणि छान प्रेग्नन्सी कन्सीव्ह झाली. आम्ही बाहेरसुद्धा ट्रीटमेंट घेत होतो, पण आम्हाला 1-1.5 वर्ष काही आम्हाला रिझल्ट नाही मिळाला. सो आम्ही बाहेरची जी ट्रीटमेंट आहे ती थांबवून आम्ही रोहाटी आयुर्वेदकडे आलो आणि तिथे आम्ही ट्रीटमेंट चालू केली. पण तिथे जे मेडिसिनचे अमाऊंट वगैरे आहे तर ती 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 काही वाटत होती पहिले की खूप आहे, पण जे रिझल्ट मिळत गेले त्याच्यापुढे काही ते अमाऊंटचं काही हे किंमत खूप कमी आहे की जे IUI आणि IVF आपण जे करतो त्यामध्ये जी व्हॅल्यू असते त्याच्या तुलनेत तरी मेडिसिनची अमाऊंट खूप कमी आहे आणि जे जे साईड इफेक्ट्स वगैरे आहेत ते तर शरीरावरती अजिबात काहीच नाही आहेत आणि ह्या मेडिसिनमुळे तर शरीर खूप छान खूप छान निरोगी झालेले आहे.
Thank you for the Rohati Ayurved.
आम्ही टोटली विश्वास ठेवलेला Rohati Ayurved. त्याच्या आधी आम्ही ॲलोपॅथी ट्रीटमेंट चालू होती, पण काही सक्सेस नव्हता.